हाय,
हाय,
मी
मी जियांश जितेश मालिक.
जियांश जितेश महाडिक. कसे आहात?
कसे
कसे आहात?
कसे?
व्हिडिओची सुरुवात जियांशने केलेली आहे. खरं तर खूप दिवसांनी, दिवसांनी म्हणण्यापेक्षा महिन्यांनी आपला व्हिडिओ येत आहे. याचं कारण म्हणजे माझा हलगर्जीपणा आणि माझा आळस हेही एक आहे. जे आहे ते आहे, मान्य करायला हरकत नाही आहे. का तर ते रिझन मी सांगण्यासाठी आज हा व्हिडिओ बनवते. रिझन आहे अगदी क्षुल्लक, पण तरी पण सांगते. कारण माझा मोबाईलचा प्रॉब्लेम झाला होता. फ्रंट कॅमेरा अजिबात चालत नव्हता, त्यामुळे मोबाईल हातात घेण्याची म्हणजे व्हिडिओज करण्याची इच्छाच होत नव्हती. तर याला ऑप्शन तुम्ही म्हणू शकता की म्हणजे दुसरा मोबाईल घेणं किंवा कॅमेरा घेणं हाही एक आहे. कारण या स्टेजला येऊन आपला चॅनल आपलं मॉनिटाईज झालेला असताना हा 6 महिन्याचा गॅप म्हणजे खूप मोठा गॅप झालेला आहे. तेच मगाशी म्हटल्याप्रमाणे मी व्यवस्थित लक्ष देत नाही आहे, माझा हलगर्जीपणा झाला त्यामुळे. पण आता फायनली जागी झालेली आहे. म्हटलं नाही, कॉन्सन्ट्रेट करूया या गोष्टीवरती सुद्धा. आणि आता नव्यानं चालू केलेलं आहे, त्यामुळे नक्कीच मी आता असं एवढा डिले, एवढा खूप मोठा गॅप कधीच पुन्हा होऊ देणार नाही आहे. त्यामुळे त्यासाठी पहिल्यांदा सगळ्यांना सॉरी. आणि कारण हे की मोबाईलचा प्रॉब्लेम झाला होता. तुम्ही म्हणाले की दुसऱ्या पण मोबाईलमध्ये करून किंवा नवीन मोबाईल घेऊन, सगळ्या गोष्टी मान्य आहेत. मी तसा प्रयत्नसुद्धा केला होता की मिस्टरांच्या भावाच्या मोबाईलमध्ये व्हिडिओज करण्याचा, परंतु ते कसं म्हणजे पॉसिबल होत नव्हतं. त्यांच्या मोबाईलमधून व्हिडिओज घेणं, मग ते एडिट करणं, मग हे करणं नव्हतं होत, त्यामुळे नाहीच झालं. मग ते त्याच्याकडे माझं दुर्लक्षच झालं. आणि मग आत्ता फायनली आपले कार्यक्रम पण जवळ येत आहेत, गणपती जवळ येतो आहे, आणि म्हटलं की नाही, दुर्लक्ष करून चालणार नाही. कारण चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत लोकांना खूप मेहनत करावी लागते. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि प्रेमानं मला मेहनत केलीच मी, पण ते लवकर माझं झालं. म्हणजे वर्षभरातच, वर्ष पण नाही लागलं मे बी मला चॅनल मॉनिटाईज व्हायला. त्याच्या आधीच सगळं म्हणजे व्यवस्थित सबस्क्रायबर किंवा जो टाईम लिमिट वगैरे जे सगळं असतं ते आपण व्यवस्थित क्लिअर करून आपलं चॅनल मॉनिटाईज केलेलं आहे. त्यामुळे म्हटलं आता फोकस करूया आपण. आणि त्यासाठी आता पुन्हा एकदा नव्या जोमानं, नव्या उमेदीनं मी आता पुन्हा एकदा नवीन स्टार्टअप केलेला आहे. <laughs> म्हणजे व्यवस्थित म्हणजे एका एक दिवस आड किंवा म्हणजे डेली असं नाही होणार. जे आहे ते आहे, क्लिअर सांगते. कारण डेलीचं रुटीन काय दाखवायचं, मागच्याही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तेच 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 काय दाखवायचं. आणि त्यामुळे जे शेअर करण्यासारखं असेल तुमच्याजवळ ते नक्कीच मी शेअर करेन. 2 दिवसाने 3 दिवसाने असं नक्कीच झालंच तर डेली पण नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि त्यासाठी आता आपण नवीन फोनही घेतलेला आहे. तुम्ही म्हणाल आयफोन वगैरे घेतला की काय, नाही <laughs> तेवढा खर्च मी करणार नाही. जे मला जवळून चांगली लोकं ओळखतात, हां म्हणजे करायचं तिथे करते, पण मोबाईलमध्ये इन्व्हेस्टमेंट म्हणजे ही मला फालतूची इन्व्हेस्टमेंट वाटते. खरं तर मी माझा आधीचा जो फोन होता तोही मिस्टरांनी गिफ्ट केलेला होता. त्याचीही कॉस्ट तेव्हा मला 4 वर्षापूर्वी 19-20 हजार म्हणजे जास्त वाटली होती. माझा असं आहे की मोबाईलचा यूज काय असतो, फक्त कॉल आले पाहिजेत, आपला कॉन्टॅक्ट राहण्यासाठी यासाठी असतो. त्यामुळे 10-15 हजार इथपर्यंत ठीक आहे. पण आता गरज कळते की कॅमेरा व्यवस्थित पाहिजे आणि स्टोरेज, मेन स्टोरेज पण इम्पॉर्टंट आहे, स्टोरेज व्यवस्थित पाहिजे. त्यासाठी आपण आता चालू कामाला फोन घेतलेला आहे. चालू कामाला म्हणजे तोही मला जास्त वाटतो आहे. मला सगळे रिकमेंड करत होते की आयफोन घे, पण मी आयफोनसुद्धा बघून आले. 13, 14, 15 प्रो वगैरे सगळे, 15 प्रो तर 1.25 लाख वगैरे अशा प्राईस तर नाही, तेवढा खर्च करणारी मी नाही आहे. झालंच तुमच्या कृपा आशीर्वादानं तर, कारण आपण मिडल क्लास फॅमिलीतून बिलॉंग करतो, सो नाही तेवढं पॉसिबल होत. तुमचा आशीर्वाद असेल तर नक्की आपण आयफोनसुद्धा घेऊ. आता सध्याला घेतलेला आहे 27-28पर्यंत घेतलेला आहे, चालू काम आपलं होतं आहे. त्यामुळे जसा माझ्या पहिल्या व्हिडिओजना आपण सपोर्ट केलात, नक्कीच या व्हिडिओंनाही कराल आणि असेच होप्स ठेवून नक्कीच करणार, मला खात्री आहे. आपण पुन्हा नव्या पर्वाला सुरुवात करूया 6 महिन्यानंतर. आत्ताच मी तुम्हाला यापुढे शेअर करते त्या व्हिडिओ, म्हणजे रक्षाबंधन आम्ही कसं सेलिब्रेट केलं. आम्ही गेलो होतो वसईला आणि तिथे मग व्हिडिओज केलेले ज्या आहेत रक्षाबंधनच्या, जियांशची पण रक्षाबंधन होती, प्लस ताई दादा सगळे एकत्र आलो होतो आणि त्या मी व्हिडिओज तुम्हाला शेअर करते. शिवाय जियांशला आणखीन 2 नव्या बहिणी मिळाल्या, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा कोण कोण बहिणी आहेत त्या. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला म्हणजे माझ्याबद्दल काही वाटत असेल तर कमेंट करायला अजिबात लाजू नका, बिनधास्त, कारण कमेंटद्वारे आपण एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो. सो कमेंट करून मला नक्की सांगा की माझं काय चुकतं आहे किंवा मी जर काही म्हणजे बरोबर डिसिजन घेतलेले असतील किंवा चुकीचे असतील, काहीही असेल ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर मग बघूयात आपण रक्षाबंधनच्या व्हिडिओज.
फोन केला की लगेच चेंज करतो.
कॅमेरा कॉन्शियस येतं.
मस्त का? हा, आता काढू नंतर मग.
बाई.
हा, आऊ.
बाप्पाचे, बाप्पाचे, जीव जीव. हा बाप्पाचे.
बापाचे.
चौकी का?
चौकी चौकी.
चौकी.
अय्या, मस्त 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 आहे, मस्त.
वाव मशा का का chocolate.
घे घे, लवकर लवकर लवकर, दुसरी दुसरी.
हे बघ चॉकी.
हा, काढूया काढूया आपण काढूया.
जीवचा एरोप्लेनचा
दुसरी घे.
मग दुसरी
बॉक्स दे, एरोप्लेनचा बॉक्स दे गिफ्ट.
दुसरी पाहिजे. दुसरी हा, दुसरी काढू, दुसरी दुसरी नवीन नवीन.
दुसरी पाहिजे.
दुसरी.
हा.
मग दुसरी
नाही खात.
हे घे, जीवचे कपडे ते एरोप्लेन तर आहे लागेल.
पाहिजे.
असंच ठेवू.
कप्पे कप्पे.
ते पण नको आहे, तू तू
कपे कपे आहेत, घे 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 घे.
Happy
हा, काढू थांब,
अरे ते थांब
mall,
काढू काढू.
जरा.
सरळ बघ इकडे.
happy mall.
A thank you. काय आहे? हो, काय आहे? Aeroplane. Okay, thank you बोल, thank you बोल.
त्यांनाच बघतोय.
झालं झालं.
आता पण येते.
आता ह्या दोघीच नाही तर गुड्डूला पाठवा, गुड्डूला लेट होतोय ना.
ह्या दोघी बांधते पटापट पटापट होत. हा गुटूला हे करून घे.
हा हा, थांब, काढतो.
केस वरती घे.
गणपतीपर्यंत राखी ठेवायची आहे.
राखी बांधायची आहे ना?
ती ती अडकवून ठेवा ना त्याच्यात.
काढ. थांब थांब थांब.
थोडी टाईट झाली असेल तर
थोडं वरती हे कर.
ते असं करून काय असतं?
जरा लूज करा.
असं का करतात तसं?
छान छान.
बरोबर.
ए, ते बघ, दादाच्या पण हातात आहे.
पाच जणांचा फोटो काढा नंतर गुड्डू जायच्या अगोदर.
असं नाही करायचं.
बस.
गुड्डू सरळ बस.
अरे मोठा नको लावूस, क्लास जायचा मला.
ठीक आहे, टीचरला माहिती आहे रक्षाबंधन आहे.
रक्षाबंधन आहे.
अजून मोठा लाव माझा.
डोक्यावर टाक.
माया भरपूर आहे बघ, चिकटले बघ दाणे.
आरती कर, आरती कर. सरळ बस गुड्डू.
असं असं काही करायचे असते.
तो बघ, आता दादा पण बांधेल बघ.
लवकर फास्ट. दादा बघ बांधतो बघ, दीदी बांधतो बघ दादाला.
अरे वा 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 वा, किती छान छान डुग्गूची.
इकडे बघा, इकडे बघा दोघांनी.
राईट.
जरा पुढे पर्यंत बस तिथे थोडी पाहिजे तर.
अरे बाबू राव.
इकडे बघ दोघांनी, इकडे बघा. ओय, तू इकडे बघ.
व्हेरी नाईस.
हसतेस कुठे खुशी?
नंतर पाच जणांचे एकत्र फोटो काढा त्यांचे सगळ्यांचे.
ती बघ, ती बघ आहे खुशी.
बसू तिथे
मस्त आहे ना ती दादाची पण आहे.
तो जायच्या अगोदर.
मस्त. आता मी पण बांधणार, सगळे बांधणार, अशा घालायचे नाही.
अरे अशी नको बांधू परत, अशी सेम नाही बांध.
अरे तर नंतर तू बांध कशी जशी पाहिजे तशी तुला.
घ्या नेक्स्ट, लवकर नेक्स्ट.
परीचं टी शर्ट खूप सुंदर आहे गं परी, मस्त वाटतं
नेक्स्ट त्यालाच बसवते.
हा पेढा पण
ना.
छान वाटतं टी शर्ट.
नाही पेढा.
सिंपल आणि पुढे मस्तच. मला बघितल्यावरच एकदम आवडला तो टी शर्ट. रोज घालू नका रे, यायला जायला ठेव.
पेढा पण नाही खिलवला मला, अशीच होता.
याच्या घरा म्हणते.
पेढा पण नाही खिलवला, अशीच होता.
ए
तूच खा, तूच खा आता ती, तूच खा.
आता भरव टीचर. पेढा खायला उठलास की नाही?
राखी बांधते ना.
परत आहे का?
मग
एक अजून नाही आले.
डुगू हो,
डुगू.
गुड्डू डुगू.
तिला लागलं, त्यांना त्याचे पप्पा वारले ना, तिचे पप्पांचे पप्पा.
डुगू पण आली मग. अच्छा अच्छा.
तर त्यांच्यावर कसं वर्षभर देवाची इथे जात नाही,
आजोबा.
थांबा.
राखी वगैरे कुठलाच प्रोग्राम नाही करत. भरवलंच नाही तर त्याला गोड.
ती रागात आहे.
इकडे बघा दोघांनी एकदा.
मस्त आहे ना?
स्माईल.
स्माइलच यार.
ती वेगळी असते.
एकटी श्रावणीच येते तिकडे.
सुन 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 सुन.
हे समोर बघ.
इकडे बघा दोघांनी एकदा.
परीची ब्लूवाली सुटली पण एक असा ओढला.
अरे इकडे बघा लोक दोघांनी. झालं.
ते गुड्डीने किती बांधले?
बांधताच नाही तुला राखी कशी दोन गाठ मारणार मी स्वतः बांध.
गुड्डीने किती बांधले बघ. 1 2 3.
तू पण जास्त बांधा, तू पण बांध.
ते बघ किती.
क्लासमध्ये कुठली मुलगी असेल तिला गच्च बांधायला सांग.
हा अजून बांधणार.
अजून बांधायचं.
राखी नाही बांधली, राखी नाही बांधली, क्लासमध्ये कुठली मुलगी असेल तिला गच्च बांधायला सांग जाऊन.
ते दादाने किती बांधले? 1 2 3. तू एकच बांधलायस, अजून बांधायचे आपण. हा, अजून बांधूया. दादासारखं बांधायचे ते.
मग त्याचे तीन झाले, तुझे एकच.
1 2
बापरे.
1
3.
अरे पण अजून बांधणार मी, अजून बांधणार, अजून बांधूया आपण.
3. अजून घे, अजून घे, तू पण बांध, तू पण बांध अजून. नाही, जीवला पण अजून बांधा, त्याला तीन बघ ना, दादाला तीन.
मला तीन तीन अशी नको.
एकच आहे.
कशी?
अजून दोन बोल, अजून दोन घे, अजून
मग अजून बांधूया आपण. हा, बांधूया आपण.
ए ए जरा इकडे.
अजून घे. अरे आता ह्याला बांधून घेऊ पटकन. इकडे ते बाहेर सोडून या, बाहेरच बांधून. तुझं काम.
तर ही आहे श्रावणी, परीची मैत्रीण आणि हिला भाऊ बहीण कोणी नाही आहेत, एकटीच आहे. त्यामुळे हिला लहान मुलांची खूप आवड आहे. आणि जियांश आल्याचं समजताच तिनं लगेच परीला सांगितलं की जियांशला मला राखी बांधायची आहे. सो तिने सुद्धा जियांशला राखी बांधलेली आहे. आणि इथे मध्ये मध्ये जियांश तिच्याशी मस्तीसुद्धा करतोय. खूप आगाव आहे आणि कॅमेरा कॉन्शियस तर इतका आहे ना की एक फोटो काढून देत नाही ना बड्डेला, नाही कधी ऑकेजन असेल. बघा बघा कसं मस्ती चालली आहे त्याची.
टिक्का हटवला. जा ना कुठे टिक्का ठेवायचा असतो तो.
थोडं थोडं ठेव.
जा तिकडं, ख्रिश्चन म्हणून का तुला बोलणार नाही काय? ख्रिश्चन आहे ना ती.
झालं की नाही?
तो लाजतोय बघ किती ग बाई.
झालं झालं. चला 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 चॉकी.
अरे चॉकी घे, पण पहिला ते हे तर कर, राखी सोड, राखी बांधू दे.
राखी सोड, राखी सोड.
हा, चॉकलेट दे त्याच्यात, चॉकलेट. अच्छा
तो चॉकलेट पकडतोय.
चॉकलेट त्याच्या हातात दे.
नाही, चॉकलेटचीच राखी आहे का?
अच्छा, चॉकलेट
अच्छा
अशी अशी राखी बनवली आहे.
अच्छा, तिने बनवले.
आता देतो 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 देतो.
अरे जीव, चॉकलेटची राखी आहे, खाण्याची, खाण्याची चॉकलेट.
खायची ती राखी खायची.
अरे वा, असं ना लहान लहान मुलांना चॉकलेटची देतात ना राखी.
हो करतात ना.
गुड्डूला पण तेच द्यायला पाहिजे होतंस तू. तसं चुकत चुकत गेला असता क्लासला.
व्हिडिओ
<laughs>
दुसरा आणतोय का? दुसरा आणतो. काढूया, थांब काढूया.
डबल बांधू
हा, असं, हा, याच्यावर काढतो.
असं ना.
थांब काढूया. कालूया कालूया कालूया. अरे कालूया कालूया कालूया.
ओ my God, ये तो ये खाने वाली राखी नहीं लग रही मुझे. हे आवा कसं करायचं ना, अशी ती टेप मारलेली आहे.
निघत नाही का ते? चॉकलेट निघत नाही. अच्छा.
ठीक आहे. अजून अजून पाहिजे? बस. हम्म.
इथे वसईवरून आल्यानंतरचे आम्ही रक्षाबंधन केली. 9 वाजले होते रात्रीचे आणि पप्या आला नव्हता. त्याला मी राखी आधीच बांधली होती, कारण त्याला यायला जमणार नव्हतं. त्यामुळे आधी 2 दिवस आधी आम्ही खोपोलीला भेटलो होतो, त्यावेळेस तिथेच मी त्याला राखी बांधली होती. इथे मध्ये मध्ये जियांश त्याची राखी दाखवतो, हे बघा. त्याला खूप नवल वाटत होतं. आणि पप्प्याबरोबरचे फोटो इथे मी पुढे अटॅच केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.